बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गणेशोत्सवानिमित्त सावंतवाडीची बाजारपेठ बहरली असून गणेश भक्तात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे.
कोकणचा उत्सव म्हणून ज्या उत्सवाकडे पाहिलं जातं तो गणेशोत्सव अगदी दोन दिवसावर आलाय. सावंतवाडी शहराची बाजारपेठ पूर्णतः फुलून गेलेली पाहायला मिळते. सावंतवाडी शहरात गणेशोत्सवासाठी लागणारं सामान खरेदी करण्यासाठी मोठ्या संख्येनं जे गणेश भक्त आहेत ते सावंतवाडीत दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण बाजारपेठेत गर्दीचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतंय. ही गर्दी वाढत जाताना आपल्याला पाहायला मिळते. माटी सामान असेल, त्याचबरोबर सजावटीचं सामान असेल, त्याचबरोबर भुसारी दुकानातलं सामान असेल, असं विविध जे सामान आपल्याला गणेशोत्सवात लागतं हे खरेदी करण्यासाठी अगदी तालुक्यातल्या ठिकठिकाणाचे जे गणेश भक्त आहेत ते सावंतवाडी शहरात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. अगदी दोन दिवस शिल्लक राहिल्यामुळे मोठी लगबग ही व्यापारामध्ये आहे, गणेश भक्तांमध्ये आपल्याला असलेली पाहायला मिळते. पोलीस पण बंदोबस्त हा कडेकोट असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. अतिरिक्त पोलीस, वाहतूक पोलीस असतील, होमगार्ड असतील किंवा इतर पोलीस कर्मचारी असतील यांचा कडेकोट बंदोबस्त पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सगळं प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. ज्या ठिकाणी बॅनर लावले आहेत ते कुठेही त्याच्यामुळे लोकांना त्रास होऊ नये, वाहतुकीस अडथळा होऊ नये याची पण दक्षता नगर परिषद प्रशासन, प्रांताधिकारी यांच्या माध्यमातून घेण्यात आली आहे. सगळ्यात मोठा प्रश्न जर कुठला सतावतोय तर तो वाहतुकीचा असेल, कारण पार्किंगची व्यवस्था ही अपुरी पडते. पार्किंग लांब लांबपर्यंत करावं लागतंय आणि त्यामुळे ती डोकेदुखी खरं तर या गणेश भक्तांसह ट्रॅफिक पोलिसांना सुद्धा झालेली दिसून येते. एकंदरीतच हे सगळं जरी असलं, महागाई जरी असली तरी गणेश भक्तांमध्ये जो उत्साह आहे तो तेवढाच आहे. मुंबईकर जे आहेत ते आपल्या सावंतवाडीमध्ये, आपल्या तळ कोकणामध्ये येताना पाहायला मिळतात. रेल्वे असतील, बस असेल, प्रायव्हेट बस असतील, अगदी स्वतःच्या गाड्या करून हे सगळे आपले मुंबईकर चाकरमानी कोकणात येतात, आपल्या गावी येतात, घरी गणपतीचा उत्सव साजरा करण्यासाठी येतात. त्याच्यामुळेच कोकणला गणेशोत्सव किंवा कोकणचा उत्सव गणेशोत्सव असं म्हटलं जातं. आणि या निमित्तानं अगदी पाहिलं तर देशभरातले सुद्धा गणेश भक्त आहेत ते या निमित्तानं कोकणात येताना पाहायला मिळतात. एकंदरीतच पाहिलं तर गणेशोत्सवानिमित्त संपूर्ण कोकणात उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दैबावकरसह विनायक गावस, Kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.